हाय, नमस्कार, कसे आहात सर्व? I hope सर्वजण मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आजचा ब्लॉग जो आहे तो थोडासा वेगळा आहे आणि तो कशावरती आहे तो तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ पाहावं लागेल. तर पाहू शकता, आज ना आमच्याकडे खूप भरपूर पाऊस आहे. तुम्हाला दाखवते, 3 दिवस झाले खूप म्हणजे खूप पाऊस आहे. हे बघा, आता पाऊस पण चालू आहे. पाऊसच पाऊस आहे, खूप जोरदार पाऊस आहे. 3 दिवस झाले. तर मी आता शाळेत गेले होते मुलीला, माझ्या पिल्लूला सोडायला, तर शाळेत सोडून आले. शाळेत बघा, शाळेत सोडल्यावरती मला एक फॉर्म भरायला जायचा होता. जो शिष्यवृत्तीचा फॉर्म जो आहे तो दरवर्षी भरावा लागतो, तर त्याच्यासाठी मी गेले होते शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायसाठी. तर फॉर्म वगैरे भरून झाला आहे आणि आता फॉर्म भरून झाला आहे, भाजी वगैरे घेऊन आले. तर तुम्हाला मी दाखवते. बघा, <clears throat> भाजी आणली आहे. तर भाजी मी आता याच्यावरती ना सुकायला घातली, कारण का ओली ना भाजी फ्रीजमध्ये ठेवली ना तर खराब होते. म्हटलं जरा सुकून झाली का मग जे फ्रीजमधले जे डबे आहेत, हे पाहू शकता, हे जे डबे आहेत ना त्या डब्यामध्ये मग छान अशी पुसून वगैरे ठेवली ना तर भाजी वगैरे खराब होत नाही. तर इथं बघ, TV पण लावले, पण TVचं नेटवर्क गेले पाऊस असल्यामुळे. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे की मी मायक्रोमच्या धाग्यापासून मला थोडासा फार जो वेळ भेटतो म्हणजे त्याच्यात मी ते तेवढ्या वेळात ते मी बनवत असते. तर मी काय काय बनवलं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते आता काय काय मी बनवले. तर तुम्हाला जर आवडलं तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण पाहूया काय काय बनवले. तर आता बघा, मी तुम्हाला दाखवणार होते काय काय बनवले ते. तर आता मी चेंज केले, कारण का मी गेले होते शाळेत. शाळेतून आलेला आम्हाला मेसेज की पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे मुलांना घ्यायला या लगेच, म्हणून गेले होते. तर सगळं भिजून आले, त्याच्यामुळे आता मी चेंज केलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते की मायक्रोम धागापासून मी काय काय बनवलं आहे, जे की जेवढा म्हणजे जेवढा मला टाईम भेटतो त्या टायमामध्ये मी काय काय बनवले ते तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. आणि खूप खूप असं काहीतरी घरी बसलं की आपण स्वतः काहीतरी करू शकतो.
त्याच्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. तर सर्वप्रथम मी सुरुवात जी केली माझी म्हणजे शिकायची, आणि मी काय अशी क्लास वगैरे लावून शिकलेली नाही, असं यूट्यूबवरती बघूनच शिकलेली आहे मी. मला कोणी असं क्लास नाही लावला किंवा काही नाही. तर फर्स्ट म्हणजे शिकायचं असतं ते म्हणजे तो छोट्या गोष्टीपासून. तर मी तुम्हाला दाखवते की हे पाहू शकता, तर हे तोरण आहे. तर हे मी तोरण बनवलेलं आहे, हे पाहू शकता. स्टार्ट पहिलीच बनवलेलं गोष्ट म्हणजे माझं हे तोरण आहे, जे की फर्स्ट माझं आहे. तर पाहू शकता डोरचं तोरण आहे, हे पाहू शकता. ही पहिलंच माझी आहे बनवण्याचं हे, की याच्यापासून मी सुरुवात केलेली आहे आणि खूप सारं मी याच्यापासून काही खूप खूप बनवून पण मी दिलेलं आहे. तर हे पाहू शकता, हे माझं पहिलं तोरण आहे. तर हे मी माझ्या स्वतःच्या दरवाजासाठी बनवलं होतं, स्वतःच्या यांनी. तर आता हे झालं माझं पहिलं तोरण हे. तर दुसरं म्हणजे खूप मी जवळजवळ 5-6 तोरण बनवलेली होती, म्हणजे बनवली छान छान. आता मी फोटो जर माझा याच्यात भेटले ना मोबाईलमध्ये, मोबाईल मी थोडासा म्हणजे चेंज केला त्याच्यामुळे याच्यात आहे का नाही माहीत नाही. जर भेटलंच तर तुम्हाला मी त्याचे फोटो पण नक्की दाखवेन मी कोणते कोणते बनवले. आणि ते बनवलेलं मी ना विकलेसुद्धा, त्याच्यात मी खूप सारे पैसे पण त्याच्यातून कमवले. नंतरला मग थोडंसं मला हे झालं, मग मध्ये मी थोडासा गॅप घेतला होता. आता त्याच्यानंतरला मी नंतरला माझ्या स्वतःसाठी काय बनवलं ते सुद्धा दाखवणार आहे. जास्त विकले म्हणजे मी माझ्याच माहेरी दिलेले आहेत, आईला दिलेले आहेत, माझ्या ज्या चुलत्या वगैरे होत्या त्यांनी, म्हणजे त्यांनी फुकट नाही घेतलं, पैसे दिलेत म्हणून बोलते, विकत हे केलेलं आहे. तर नंतरला एका चुलतीला 2 तोरणं दिले, एका चुलतीला एक दिलेलं आहे, आईला एक दिलेलं आहे, किंवा आणि ते चावी अडकवायचं असतं ते सुद्धा बनवलेले, ते सुद्धा त्यांना मी 2-2 दिलेले आहेत. तर हे बघ पाहू शकता, हा जो आहे हा जो आहे मोबाईल पाऊच आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये पाहू शकता मोबाईल ठेवू शकतो. आपण कसं कुठून आलो बाहेरून तर मोबाईल ठेवायला कुठं तरी लहान मुलं घरात असेल तर आपण याच्यात मोबाईल ठेवू शकतो. पाऊच हा एक पाऊच आहे, हा पिंक कलरचा आणि हा रेडचा एक आहे, हे पाहू शकता. हा मोबाईलचा पाऊच आहे आणि ते खाली छान असे मी असे लटकन लावलेले आहे, पाहू शकता. खूप छान वाटतं, हे पाहू शकता. आणि याला वरती अशी रिंग आहे, तर ही रिंग आपण कुठेही अडकून याच्यामध्ये मोबाईल ठेवू शकतो किंवा तुमचं काही अजून काही पेन वगैरे पेन्सिल काय असेल ते तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला जसं यूज करता येईल तसं. तर हे एक बनवलेलं आहे. हे आहे माझं म्हणजे सेकंड म्हणजे मी तोरणच बनवलेले आहे, पण मी जे आता स्वतःसाठी बनवले ते मी तुम्हाला सांगते. तर हे झालं मोबाईल पाऊच.
त्याच्यानंतरला बनवलेलं आहे तिसरं म्हणजे मी तुम्हाला बोलले चावी ठेवण्यासाठी बनवलेलं आहे. तर हे सुद्धा बघा, ह्याला ही रिंग आहे, ह्या रिंगला सुद्धा मी धाग्याने ना असं हे केलेलं आहे जेणेकरून रिंग दिसू नये म्हणून. तर हे पाहू शकता, हा सुद्धा मी इथं चावी अडकवण्यासाठी, तर ह्याच्यामध्ये चावी अडकवायचं आहे ना, म्हणजे हे आहेत एक हे असतं अडकवण्यासाठी, पण आता मी ते काढून ठेवले कारण का ना यूज होत नाही त्याचं ना, माझ्याकडे दुसरे आहेत म्हणून मग मी ना हे काढून ठेवलेलं आहे याचं. याला गंज लागतो, जे रिंग असतात त्याला सुद्धा अडकवायचे, चावी अडकवण्यासाठी रिंग. तर हे सुद्धा एक आहे, पाहू शकता. दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवले मी, एका नाही. आणि ह्याला सुद्धा छान असे असे लटकन लावलेले आहे, हे पाहू शकता, असे वरती खाली वरती खाली असे लटकन लावलेले आहे. <clears throat> Pink आणि येल्लोचं कॉम्बिनेशन आहे, हे पाहू शकता, पिंक आणि येल्लोचं आहे. तर मी लावते अशी, लावून ठेवलेलं असतं, तर ते कधी कधी कसं धुळीने वगैरे सुद्धा हे होतं. तर आता मी ना हे केलेलं होतं म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावरती का मी म्हणजे मायक्रोमच्या धाग्यापासून खूप सारं काही बनवता येतं आणि घर बसल्या आपल्याला खूप काही शिकता सुद्धा येतं आणि याच्यातून भरपूर सुद्धा इन्व्हेस्टमेंट सुद्धा करता येते, आपलं कमवता येतात घर बसल्या. त्याच्यानंतरला बनवलेला आहे तो म्हणजे सगळ्यांच्याच घरात असतो आणि मला जेव्हा मी बनवत नाही तेव्हा मला सुद्धा असं वाटायचं, मी प्रत्येकाच्या घरात बघायची, मला असं वाटायचं मला सुद्धा असं पाहिजे आणि खूप आवडायचं मला, म्हणून मग मी सुद्धा ट्राय केलं आणि ते मला जमलं सुद्धा. बघा ही आहे कडी. तर तुम्ही म्हणता हे काय, तर हे आहे झुला, तुम्ही पाहू शकता, ही आहे झुल्याची, हे आहे हा आहे झुला. हे बघा, याचं सुद्धा कॉम्बिनेशन मला खूप म्हणजे खूप आवडलं. येल्लो आहे आणि हा मोरपंखी कलरचा धागा आहे आणि साईडला सुद्धा मी दोन्हीचं हे केलेलं आहे, असं एकत्रित हे केलेलं आहे. बघा नॉट अशी हे केलेले आहे, इकडून पण केलेले आहे. आणि इथं छान असं ना दोन्ही साईडला ना वेगळं मी कलर वापरलेले आहे, हे पाहू शकता. तर हा आहे झुला आणि याला इथं असे छान असे मणी सुद्धा लावलेले आहे, पाहू शकता. आणि खाली लावलेले आहेत रेड कलरचे लटकन. तर हा सुद्धा आहे. तर हा एक झुला आहे आणि बघा याच्यामध्ये कसं टेडी ठेवायचा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्ही काही ठेवू शकता आणि छान वाटतं दरवाजाच्या इथे असं. तर पाहू शकता असा असा टेडी ठेवला ना तो दिसायला पण छान वाटतो आणि बघायला पण छान वाटतं. असा आपण याला लावला ना मस्त वाटतं, मला खूप आवडायचं आणि मी शेवटी तो बनवला. तर पाहू शकता आमच्या आता टेडीचे डोळे गेलेले आहेत पडून, तर तुम्ही त्याच्याकडे नका बघू. आणि ह्या पाहू शकता कसा वाटला तुम्हाला ते पण मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी बनवलेल्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या ते पण सांगा. तर ह्या झाल्या आता माझ्या चार वस्तू झाल्या. आणि त्याच्यानंतरला मी बनवलेला आहे तो म्हणजे प्रत्येकाच्या घरात असतं किंवा नसतं माहीत नाही मला, पण मी बनवलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या मेहनतीने बनवलेला आहे, स्वतःने बनवलं आहे. स्वतः करण्याना आनंद म्हणजे वेगळीच आनंद असतो आणि मजासुद्धा वेगळी असते. पाहू शकता हा आहे मिरल. तर ह्याला मी धागा लावलेला आहे एक्स्ट्रा वरती, कारण का कसं कधी कधी हायवेने वगैरे पडतात म्हणून मग लावलेला आहे. तर हे सुद्धा रिंग आहे, या रिंगला सुद्धा मी धाग्याने ना छान अशी विणून घेतलेला आहे. पाहू शकता हा पिंक कलरचा धागा आहे, याला अशी विणून घेतलाय, हे पाहू शकता. तर असं आहे बघा, हा आहे मिरल, पाहू शकता. आता तुम्हाला तर हे बघा असं आहे. ह्या पाकळ्या मी ना दोन कलरमध्ये बनवले, एक येल्लो आणि हे आहे पिंक कलरचा, पाहू शकता. तर हा एक आहे मिरल. हा कसा वाटला मला हा पण कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता खूप हा सुद्धा खूप छान वाटतो. आपण याच्यामध्ये असं समोर लावून छान असं हे होतं. आणि खरंच हा बनवायला खूप मेहनत लागली मला. आणि याच्यासाठी ना मिरल ना आणि जे रिंग असती ती खूप व्यवस्थित जोडावं लागते, नाही तर एका बाजूला जर गेली ना तर सगळा मिरलचं हे होऊन जातं. आणि हे जी फुलं पाकळ्या हे जे बनवले ना याला सुद्धा खूप मेहनत जाते, अक्षरशः बोट लाल लाल होतात. आणि खरंच खूप पण बनवल्यानंतरला जी आपण स्वतः बनवलेली वस्तू जी पाहण्याची मजा असते ना आणि जो आनंद असतो ना तो कशातच नसतो. खरंच खूप भारी वाटलं. आणि मी आता जेव्हा माझ्या घरात हे लावते ना तेव्हा मला खूप असं हे वाटतं की आपण काहीतरी बनवलेलं आहे आणि ते आपल्याला म्हणजे आपल्या घरात ते खूप छान वाटतं. तर लास्टची गोष्ट म्हणजे जी आहे ते आहे मी बाप्पा बनवलेला आहे, गणपती बाप्पा. तो सुद्धा मी मोबाईल वरती बघूनच बनवलेला आहे. तर पाहू शकता हा जो आहे वरती अशी रिंग बनवलेली आहे आणि त्याला मी असं पाठीमागं ही सुद्धा रिंग टाकलेली आहे, जेणेकरून मी त्याला हुक जे हुक असतात त्याला अडकू शकते. हे तर ह्याच्यात सुद्धा अडकू शकते, पण एवढं हे नाही वाटत म्हणून मी पाठीमागं जागा होती म्हणून हे मी अडकवलेलं आहे. तर पाहू शकता. तर इथं मी गणपती बाप्पा बनवलेले आहे. बघा छान असे त्यांच्या कानाला हे बनवलेले आहेत. आणि इकडे बघा दोन्ही साईडनी ना छान असे ग्रीन कलरचे इथं मोरपंखी कलरचा धागा वापरला माझ्याकडे होता म्हणून. तर रिंगला असं कोणीही करत नाही, पण मी बनवलंय. हे रिंगला बनवलंय, हा रेड आणि हा स्किन कलर धागा म्हणजे थोडासा स्किन कलर धागा आहे, हा व्हाईट वगैरे नाही आहे. तर इथं वरती जे आहे ते मी मण्यांचा वापर केलेला आहे, पाहू शकता. आणि हा आहे रेड मणी, इकडे साईडला ग्रीन मणी वापरलेले आहेत. हा रेडचा आहे पूर्ण. आणि बाप्पांचं जसं आहे बघा, हे ब्लॅक कलरचे दोन मणी डोळ्यांना वापरले. बाप्पाच्या सोंडेला हा रेडचा धागा वापरला इथं मध्ये पूर्ण सोंडेला. साईडने जो आहे तो हे वेगळा आहे. खूप हे सुद्धा ह्याचा आकार येण्यासाठी सुद्धा खूप मेहनत लागते आणि तो व्यवस्थित नाही आला तर सगळा शेप बिघडून जातो. आणि कानांचं सुद्धा तसंच आहे, कानाला सुद्धा एकदम नाजूक डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही. ही नाजूक जी डिझाईन आहे ना ते बनवायला सुद्धा खूप मेहनत लागते. दिसतं तसं नसतं ना, म्हणूनच बोललो बोलतात जग फसतं, पण खरंच खूप मेहनत आहे. पाहायला खूप छान वाटतं, पण बघा डिझाईन बनवायला किती मेहनत लागली असेल आणि किती बारकाईने ती बनवावं लागते. तर इथं हे सुद्धा बनवून झालेलं आहे बघा बाप्पा आमचे. आणि हा पण हे पण कसं वाटलं ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या बनवलेलं ज्या वस्तू आहेत मी बनवल्या ते पण कसे वाटले ते पण मला नक्की करून सांगा. तर चला, व्हिडिओला इथंच मी एंड करते आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय बाय.